नमस्कार, आपण पाहत आहात आपला लोकप्रिय news channel Satara news. पाहुयात आत्ताची महत्त्वाची घडामोड. फलटणच्या घटनेची माहिती मिळताच जिल्हा पोलीस प्रमुखांना सूचना केलेल्या आहेत. आत्महत्या प्रकरणाच्या तपासासाठी महिला पोलीस अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर महिला डॉक्टरच्या नातेवाईकांना आणखी कोणावर संशय असला तर त्यांनी पोलिसांना माहिती द्यावी. त्याचबरोबर फरार आरोपीच्या शोधासाठी 4 पोलीस पथक रवाना केली असून फरार आरोपीच्या अटकेसाठी सातारा पोलीस आपलं सर्वस्व पणाला लावतील, त्यांना पकडतील, अशी माहिती सातारचे पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी दिली आहे.
फलटणच्या बाबतीमध्ये जेव्हा हा प्रकार सकाळी लवकर माझ्या निदर्शनाला आला, मी लगेचच जिल्हा पोलीस अधीक्षकांना आणि अतिरिक्त जिल्हा पोलीस अधीक्षकांना उचित सूचना दिलेल्या आहेत. ज्या महिला डॉक्टरनी आत्महत्या केलेली आहे, अशी माहिती पुढे येते की त्या महिला डॉक्टरांनी हातावरती त्यांना ज्यांनी त्रास दिला त्या व्यक्तींची नावं लिहिलेली आहेत आणि त्यांना काही त्रास पूर्वी काही लोकांनी दिला होता असं त्यांच्या नातेवाईकांच्या बोलण्यातनं आलेलं आहे. आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे आणि एक चांगली सिनियर SDPO दर्जाचे महिला अधिकारी तिथले सगळे पुरावे ताब्यात घेण्यासाठी सकाळीच आम्ही रवाना केलेले आहेत. त्या महिला अधिकाऱ्यांनी त्यांचं कामही सुरू केलेलं आहे. बरेचसे पुरावे त्यांनी हस्तगत केलेले आहेत. <clears throat> ज्या मृत महिला डॉक्टर आहेत त्यांच्या परिवारजनांची जर शंका कोणावर असेल तर त्या महिला अधिकाऱ्यांना पोलिसांच्या आम्ही सांगितले की त्यांना विश्वासात घेऊन त्यांची ज्यांच्या ज्यांच्या कोणावर संशय असेल त्यांची तुम्ही नावं घ्या आणि जे संशय आहेत त्यांची तात्काळ चौकशी करा. जे आरोपींची प्रमुख नावं आली ते आरोपी मी तिथल्या अधिकाऱ्यांशी बोललो, ते फरार आहेत. 4 पोलीस पथकं पोलीस विभागाची आणि आमच्या LCBचं एक पथक अशी 5 पथकं त्या आरोपींच्या शोधासाठी सातारा पोलिसांची आपण रवाना केलेली आहेत. कुठल्याही परिस्थितीत ही आरोपी कुठेही जरी लपून बसले असले किंवा फरार झाले असले तरी सातारा पोलीस आपलं सगळं कसं पणाला लावतील आणि त्या आरोपींना तात्काळ अटक करतील.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.